नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गरोदर मातेची आपण वजन आणि उंची कशा पद्धतीने भरायची आणि लाभार्थ्यांचं म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थी यांचं देखील मी तुम्हाला वजन आणि उंची एका लाभार्थ्याचं कसं भरायचं हे दाखवणार. परंतु ते भरत असताना आपण नेमक्या कशा चुका करतात आणि त्याचा दुष्परिणाम कसा होतो हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मध्ये मध्ये मी आपल्याला काही थोड्याशा त्रुटी असतात ते देखील सांगणार आहे. त्याच्यासाठी भगिनींनो व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की याच्यामध्ये बघा आपले जे निकष आहेत प्रोत्साहन भत्तासाठी, तर याच्यात देखील मी आपले 30च्या वर, 30 म्हणण्यापेक्षा जास्तीचे 40च्या वर जे आपल्याला जे निकष आहेत किंवा जे गुण आहेत तर ते कव्हर होणार आहेत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही हे काम ऑलरेडी करत आहात, परंतु ते काम करत असताना तुमच्याकडनं ते नेमकं योग्य पद्धतीनं व्हावं हेच माझ्या व्हिडिओचा निष्कर्ष आहे. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित समजून घ्या, तुम्ही हे काम करतच आहात, फक्त ते प्रॉपर वेने व्हावं, व्यवस्थित व्हावं म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, आता आपण सर्वप्रथम आपल्याला गरोदर माता यांचं वजन आणि उंची टाकून घ्यायचं. त्याच्यासाठी आपल्याला लाभार्थी मॉड्यूलवर आपण जाणार. लाभार्थी मॉड्यूलवर गेल्यानंतर आपल्याला गरोदर मातेच्या मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने आपल्या माता दिसतील. मग या माता दिसल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, मातांच्या गरोदर मातेच्या 3 डॉटवर आपल्याला जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन झालं का त्याच्यानंतर आपले 3 नंबरचं जे ऑप्शन आहे वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, याआधी आपण हे काम बऱ्याचशा भगिनी करत नव्हत्या. जसे अपडेट येतात तसे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. मी हे सगळं भरत होती, परंतु आपण आता सगळ्यांनी भरूया आणि अगदी प्रॉपर वेने भरूया. आणि याच्यासाठी भगिनीने एक गोष्ट लक्षात ठेवा की जिथं आपण ग्रेडेशनचं मुलांचं लिहिलेलं आहे तिथंच एक पेज मातांचं देखील करून घ्या आणि वजन आणि उंची त्यांचं देखील लिहून ठेवा, जेणेकरून आपल्याला मॅडम यांना देखील ही माहिती द्यायची असते. तर मी एक रजिस्टर केलेला आहे, त्याच्यामध्ये एकाच वेळेला मुलांचं 3 ते 4 महिन्याचं ते आपल्याला वजन आणि उंची म्हणजे पूर्ण ग्रेडेशन टाकता येतं. तिथंच मी आता मातांचं देखील लिहून घेत आहे आणि तिथंच राहणार, म्हणजे आपल्याला कधी कोणी माहिती मागितली तर आपल्याकडे अगदी एकाच रजिस्टरमध्ये ही सगळी माहिती ग्रेडेशनची मिळणार. मी ऑफिसकडनं मिळालेले रजिस्टरमध्ये लिहित नाही, तर मी माझं रजिस्टर आपण घेतलेले त्याच्यात लिहिते. तर बघा, या 3 नंबरच्या ऑप्शन आपल्याला जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनला गेल्यानंतर तुमच्यासमोर 3 पर्याय असतील. तर बघा, हा पहिला आहे आरोग्य मार्गनिरीक्षण ट्रॅकिंग, त्याच्यानंतर पौष्टिक पूरकी आणि पौष्टिक व्यवधान. तर त्याच्यातील आपल्याला एक नंबरचं जे पहिला कॉलम आहे त्याच्यावर आपल्याला जायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल इथं उंची टाकायची आहे, इथं वजन टाकायचं आहे आणि इथं हिमोग्लोबिन. तर बघा, साधारणतः ज्यावेळेस आपलं लसीकरण होतं तर लसीकरण होत असताना देखील तुम्ही ही माहिती तेव्हा जरी भरली तरी चालणार आहे, कारण की त्यावेळेस त्या मातेचं उंची घेतली जाते, तिचं वजन घेतलं जातं आणि हिमोग्लोबिन घेतलं जातं. साधारणतः उंची ही प्रत्येक वेळेस बदलेलच असं नाही, परंतु एखाद वेळेस मायनरमध्ये ज्या कमी वयाच्या मुली आहेत त्यांची बदलू शकते. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळेस जी घेतलेली आहे तीच टाका इथं. तर बघा, आता इथं मी आधी उंची टाकून घेणार. तर या मातेची 150 सेंटीमीटर ही उंची आहे, वजन ह्या मातेचं 59 किलो आलेलं आहे आणि त्याच्यानंतर HB हे 11.9 ही आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला जमा करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायची आहे. रेकॉर्ड निर्मिती प्रगतपत्रावर आहे, कृपया वेळाने तपासा, काही करायची गरज नाही. तर बघा, तुमची इथं ग्रीन टिक आलेली आहे. बघा, ही ग्रीन टिक म्हणजे 3 कॉलम आहे, त्याच्यातला आपण एक कॉलम पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर आता हा दुसरा जो कॉलम आहे पौष्टिक पूरकेचा, तो आपण आता पूर्ण करणार आहोत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, फॉलिक ॲसिड देखील त्या मातेला दिलं जातं, लोह पण दिलं जातं, जीवनसत्व, कॅल्शियम, हे सगळं तुम्ही लसीकरणाच्या दिवशी जरी भरलं तरी चालणार आहे. आता ही माता प्रायव्हेट दवाखान्यात गेलेली आहे आणि तिच्याकडनं ही माहिती घेतलेली आहे आणि वजन उंची करण्यासाठी ती माता माझ्या अंगणवाडी केंद्रात आली, तिला बोलून घेतलं आणि अशा पद्धतीने माहिती भरत आहे. त्याच्यानंतर जमा करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि थोडं थांबायचं. ते थांबून झाल्यानंतर तुम्हाला दुसरी ग्रीन टिक दिसेल. बघा, अशा पद्धतीने ही देखील ग्रीन टिक झाली, ही देखील झाली. आता तिसऱ्याच आपलं ओपन झालेलं आहे, पौष्टिक व्यवधाने ओपन झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये तुम्हाला एक बघायचं आहे, बघा, ॲलोपॅथ, होमिओपॅथी आणि आयुष यापैकी ती कुठली स्टेटमेंट घेत आहे. शक्यतोवर जनरली ॲलोपॅथची स्टेटमेंट घेतली जाते. जर ती आयुर्वेदिकची घेत असेल तर तुम्ही त्याच्यावर पण क्लिक करू शकता. पण आता ही जी माता आहे तर ही ॲलोपॅथची स्टेटमेंट घेत आहे. बघा, तर मी ॲलोपॅथवर क्लिक करणार. आता होमिओपॅथी कुठली, तर होमिओपॅथीमध्ये बघा त्या साबुदाण्यासारख्या अशा बारीक गोळ्या दिल्या जातात, तर त्याला आपण होमिओपॅथीची स्टेटमेंट म्हणूया. आणि आयुष म्हणजे आयुर्वेदिक, ज्या आयुर्वेदिकच्या दवाखान्यामध्ये जे जातात तर त्यांना आयुर्वेदिकची जर स्टेटमेंट असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करायची. पण ही माझी माता जे सर्वसाधारण डॉक्टर प्रॅक्टिस करतात किंवा सर्वसाधारण ज्यांच्याकडे आपण जातो ते आपल्या ॲलोपॅथ असतं, तर ते जास्त करून तिकडंच जातात. आयुर्वेदिक अगदी नगण्य म्हणण्यापेक्षा 1-2% जातात. त्याच्यामुळे आपलं सगळ्यांचं बहुतेक ॲलोपॅथच येणार. तुम्ही ॲलोपॅथवर क्लिक करायचं आणि शेवट तुम्हाला जमा करावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर त्या मातेचं पूर्ण जे आहे भरलेलं, तर ते 100% त्या मातेचं वजन, उंची, तिला जे जे औषध उपचार दिले जातात आणि ते औषध उपचार कुठल्या पद्धतीने करत आहेत, अशा पद्धतीने भरलं जातं. तर हे झालं गरोदर मातेचं. आणि याच्यानंतर आता एका बालकाचं तुम्हाला वजन आणि उंची भरून दाखवणार. त्याच्यासाठी आपल्याला बॅक जावं लागेल. तर मी आता 3 ते 6 वयोगटातील बालकाचं उदाहरण घेणार. आता हे माझे बहुतेक बालकांचे वजन आणि उंची ही भरले गेलेली आहे, पण ज्यांचं बाकी आहे अशाच बालकाचं मी वजन आणि उंची तुम्हाला भरून दाखवणार. बघा, आता माझी ही सानवी संतोष सोनवणे ह्या मुलीचं वजन आणि उंची ही भरायची बाकी आहे, जे आहे थोडेफार प्रमाणात ते देखील तुम्हाला दाखवणार. आपल्याला आणखी शॉर्टकट पद्धतीने देखील वजन उंची भरू शकता आणि तुम्हाला पूर्ण लाभार्थ्यांचं वजन उंची भरलं गेलेलं आहे किंवा कोण बाकी हे देखील आपल्याला बघायचं, तर ते कसं बघायचं हे देखील तुम्हाला दाखवणार. तत्पूर्वी आपण समजून घ्या, एकच वजन आणि उंची तुम्हाला दाखवते आणि ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आपल्याला नेहमीप्रमाणे त्या बालकाच्या 3 डॉटवर जायचं आहे. त्याच्यानंतर आपलं 3 नंबरचं वाढीचं जे ऑप्शन आहे, वाढीची देखरेख, याच्यावर जायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि ते गेल्यानंतर बघा वर बघायचं आहे आपल्याला, आधी वर बघायचं. इथं देखील आपल्याला कळून जातं की हे बालकाचं वजन आणि उंची बाकी आहे का. बघा, 5 सप्टेंबर 2024ला भरलेला आहे, त्याचं 101.9 ही उंची आहे. आता ती अगदी अचूकपणे तुम्ही जी घेतलेली आहे ती इथं उंची टाकायची आणि इथं वजन टाकायचं आणि इथं सबमिट करायचं. तो तुमच्यासमोर मी ते करून दाखवते. बघा, ह्या मुलीची <clears throat> 102.8 ही उंची आलेली आहे आणि त्याच्यानंतर वजन आहे त्या मुलीचं 13.990 ग्रॅम. आणि त्याच्यानंतर मी प्रक्रिया केली याच्यावर क्लिक करणार. तर बघा, हे आल्यानंतर लक्षात ठेवा, इथं व्यवस्थित बघून घ्यायचं, हे तिथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पुष्टी करा म्हणजे आपल्याला अजूनही वेळ दिलेला आहे. जर तुमची उंची आता ही 102.8 ही बरोबर आहे का, 13.990 म्हणजे 13 किलो 990 ग्रॅम हे बालकाचं वजन योग्य आहे का, ही उंची बरोबर आहे का, हे आधी क्लिअर करा. आणि जर तुम्हाला वाटतं की नाही माझ्याकडं कळत नकळत चुकीचं टाकलं गेलं, तर मग आपण रद्दवर क्लिक करायचं, रद्दवर क्लिक करायचं आणि मागे जायचं. पण आता हे माझं अगदी योग्य आहे तर मी जमा करावर क्लिक करणार. जर तुमचं चुकलं असेल तर तुम्ही रद्द करावर क्लिक करायचं. बघा, याच्यावर क्लिक करायचं आणि मागे जायचं. आणि जर तुमचं अगदी योग्य असेल पाहिल्यानंतर आपण वजन घेऊन वजन घेतो आणि लिहून ठेवतो आणि मग भरतो, तर इथं जर तुम्हाला खात्री असेल तर जमा करावर क्लिक करायची. आता मी जमा करावर क्लिक करणार. जमावर क्लिक केल्यानंतर आपण चालू ठेवावर क्लिक करायचं आणि परत आपण अशा पद्धतीनं त्या बालकाच्या याच्यासमोर यायचं आहे. आणि आल्यानंतर आता तुम्हाला इथं देखील त्या बालकाचं ग्रेडेशन दिसतं बघा.
इथं त्या बालकाचं ग्रेडेशन दिसतं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या बालकाचं जी परिस्थिती आहे किंवा ते बालक जर तुम्हाला श्रेणी आहे, आता ते 5 ते 6मध्ये जर गेलं बालक, तर आता ही 5 वर्ष 2 महिन्याची मुलगी आहे, तर त्याचं सॅम मॅम हे दाखवत नाही, परंतु बुटकेपणाचा प्रकारमध्ये ही मुलगी नॉर्मल आहे, परंतु जे तिचं वयानुसार वजन आहे ते मात्र कमी आहे, म्हणजे ती MAWला आहे, मॉडरेटली अंडरवेटला म्हणजे मध्यम कुपोषित आहे. तर अशा पद्धतीनं तिचं ग्रेडेशन दिसतं. त्याच्यानंतर कधी टाकलं तर वेळेसही तिथं येतं, तर इथं तुमचं वजन आहे, इथं उंची आहे, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला तुमच्या बालकांचं तुम्ही शॉर्टकट पद्धतीने किंवा मी इथून वजन उंची कधीच टाकत नाही, आता मी जिथून टाकते आणि ते कशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे तिथं आपलं काम आपल्याला सगळं दिसतं, तिथं जाऊन आपल्याला आता हे चेक करायचं आहे. आता आपण बॅकच्या बटनवर जाणार, इथं गेल्यानंतर आपण डायरेक्ट बाहेर येणार आता, किंवा तुम्ही डायरेक्ट इथं खाली पेज दिलेला आहे होम पेज, याच्यावर देखील तुम्ही जर क्लिक केलं तरी तुम्ही डायरेक्ट होम पेजवर येणार. बघा अशा पद्धतीने आपण होम पेजवर आलो. होम पेजवर आल्यानंतर इथं लक्षात ठेवा की तुम्हाला एक करायचं आहे, ते करत असताना मध्ये एक तुम्हाला एकदम ताईंचे आज मला फोन आलेले होते किंवा माझ्याच बीटच्या एक ताई आलेल्या होत्या. अजून अशी तुम्हाला काही अडचण आली असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर कुठली अडचण येत असेल तर एक करायचं की प्लेस्टोअरमध्ये जायचं, प्लेस्टोअरमध्ये गेले का तिथं पोषण ट्रॅकर ॲपला अनइन्स्टॉल करायची, परत इन्स्टॉल करायचा. तुमचं नोंदवण्याच्या संदर्भातला जो प्रॉब्लेम असेल, नवीन नोंदणी असेल किंवा तुमचं काही शो होत नसेल माहिती किंवा तुमचं डेली ट्रॅकर भरले जात नसेल तर तुम्ही किंवा पोषण ट्रॅकरमधलं जे कुठलंही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट या पद्धतीने करायचं किंवा लॉगआउट व्हायचं आणि लॉगआउट होऊन परत लॉग इन करायचं. हे दोघी मेथड वापरा आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. काही जणांच्या फोनमध्ये मोबाईलमध्ये जे डेली ट्रॅकर भरत असताना फोटो कॅप्चर होत नाही किंवा फोटो काढला जात नाही, तर तुम्ही फोटो काढत असताना लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या मोबाईलला रिस्टार्ट करा किंवा मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला रिस्टार्ट करायचं आहे आधी आणि त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर ॲपला अनइन्स्टॉल करायची आहे, अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करायची. अगदी जर नेट चांगलं असेल तर 2 मिनिटामध्ये या साऱ्या प्रोसेस होतात आणि त्याच्यानंतर परत लॉग इन करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. तर हे तुम्हाला मध्ये जे क्युरी सांगितली, आता आपल्याला तुमचे वजन आणि उंची किंवा तुमचं सगळं काम तुम्हाला कुठं पाहायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. डॅशबोर्ड आहे याच्यावर जायचं आणि महिना संपल्यानंतर तर त्याचं काम आपल्याला इथं बघायचं आहे. पण आता सध्या आपल्याला आता जे तुमचं वजन आणि उंचीचे चालू महिन्याचं करंटमध्ये जे आपण काम करत आहोत तर हे बघायचं आहे, तर तुम्हाला डॅशबोर्ड जायचं आहे. तर आता आपण डॅशबोर्डवर क्लिक करणार. डॅशबोर्डवर गेल्यानंतर तर आपल्याला डेली ट्रॅकर तर लगेच दिसतं. तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता की डेली ट्रॅकर आधी बघितलं जातं, त्याच्यानंतर आता बघा इथं तुम्हाला तुमच्या होम विजिट काय अपूर्ण आहेत, म्हणजे किती, आता बघा माझे 3 बाकी आहेत, म्हणजे मला लगेच कळलं की माझे हे 3 बाकी आहेत. त्याच्यानंतर इथं जर तुम्ही खाली गेलात की तुमचे प्रलंबित वजनं म्हणजे तुमचे वजनं हे राहिलेले आहेत आणि इकडचे वजनं दिले गेलेले आहेत. मग मी शक्यतो वजन भरत असताना इथं जाऊनच वजन भरते, याच्यावर क्लिक करते. बघा ताईंनो, याच्यावर क्लिक करते आणि याच्यावर क्लिक करूनच मी इथे जाऊन बघा इथे जर क्लिक केलं तर आपले वजनं भरले जातात. अशा पद्धतीने आपल्याला बघा इथं क्लिक केलं का तुम्ही याच्यावर क्लिक करायचं. मेजर शब्द आहे तो, मेजर म्हणजे वजन घेणे, तर ते बघा ते याच्यावर तुम्हाला क्लिक करून अशा पद्धतीने इथून करायचं आणि मग इकडचा आकडा वाढत जातो. आता जर तुम्ही पाहिले तर माझे 10 लाभार्थी अजून वजन टाकायचे बाकी आहेत, हे मला लगेच दिसलं. अशा पद्धतीने तुम्हाला देखील दिसणार आणि त्याच्यामुळे प्रत्येक मॉड्यूलमध्ये जायची गरज नाही. मी कधीही डॅशबोर्डवर जाते आणि डॅशबोर्डवर जाऊनच मी माझी वजन आणि उंची नोंद होते. तर त्याच पद्धतीने आता तुमची आज 8 तारीख आलेली आहे, म्हणजे 8 तारीख. आता आपण बॅक जाणार. आता हे वजन उंची तुम्हाला दाखवलं, इथूनच मी होम विजिट देखील तुम्ही बघा, गृहभेटी देखील तुम्ही इथूनच भरू शकता. याच्यावर क्लिक केलं की इथे जाऊन तुम्हाला इथं होम विजिट बघा, इथं भेट द्यावर क्लिक करायचं अगदी नेहमीप्रमाणेच. तुम्ही जर पाहिलं तर परत जा, म्हणजे आपलं राहिलेलं काम हे आपल्याला अचूकपणे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही डॅशबोर्डवर जा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लगेच गृहभेट देखील दिली गेली. तर ते भेट द्यावर तुम्हाला क्लिक करायचं फक्त डाव्या साईडला, काही वेगळं करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आता आपण बॅक जाणार. वजन आणि उंचीचं तुम्हाला कळलं, गृहभेटीचं देखील तुम्हाला समजलं अशा पद्धतीने. आणि आता आपण डायरेक्ट आता बाहेर येणार आहोत डॅशबोर्डच्या बाहेर. बघा हे ॲरो बाण असतात, त्या बाणला क्लिक करायचं, ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला कळतंच. आणि चालू महिन्याचं म्हणजे चालू महिन्याचं नव्हे, म्हणजे आता हा महिना ऑक्टोबर सुरू आहे तर सप्टेंबर महिन्याचा अहवाल आपण जर इथं क्लिक केलं, सप्टेंबर महिन्याचा अहवाल आपल्याला अशा पद्धतीने इथं दिसणार आहे. आपण काय काय काम करतो अगदी सगळं, तुम्ही टेक होम रेशन दिलंय का, तुम्ही पुरुषाला शिक्षण दिलंय का, गरम ताजार दिलाय का, तुम्ही आता बघू शकता माझं सगळं अगदी भरलेलं असतं. THR भरलेला, गरम ताजा आहार आहे, हा THR आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सारं जे जे कामी केलेलं आहे. वजन बघा, पुरुषाला शिक्षण आहे, वजन सगळ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या साऱ्या इथं अशा पद्धतीने येऊन जातात. त्याच्यामुळे भगिनींनो आपण देखील या पद्धतीने करू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला ह्याच गोष्टी सांगायच्या होत्या. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. आणि जर तुम्हाला अजून काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही ते मांडा, मी माझ्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि उद्याची व्हिडिओ मात्र ही गरम ताजा आहार आणि THRचा साठा रजिस्टर हे पोषण ट्रॅकरमध्ये कसं भरायचं याच्यावर असेल, तर तो व्हिडिओ देखील आवर्जून पहा. आणि जे 10 गुण आपले त्याच्यातले मिळणार आहेत ते देखील मिळवा, म्हणजे जेणेकरून प्रोत्साहन भत्ता जो 2000 आहे आणि तो 1000 आहे तो 100% मिळवा. आणि हा प्रोत्साहन भत्ता पगाराच्या सोबत नक्कीच मिळणार नाही, त्याच्यानंतर नक्कीच मिळेल. का? कारण की डेली ट्रॅकरचं काम याच्यासाठी जो महिना भरतो तो महिना भरल्यानंतर 7 दिवसामध्ये डॅशबोर्डला पूर्ण माहिती शो होते. त्याच्यामुळे आपल्याला मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, परंतु एक महिना टाकल्यानंतर मिळू शकतो. अशी तरतूद शासनाने नक्कीच करावी, परंतु ज्या पद्धतीने मागे वर्षामध्ये दिलं जात होतं तसं आता होणार नाही असं मला देखील वाटतं, कारण की त्याचा GR नव्हता, याचा GR आहे, त्याच्यामुळे घाबरू नका. आणि हा प्रोत्साहन भत्ता प्रत्येक महिन्यासाठीचा असेल, पण तो पगारासोबत नक्कीच मिळणार नाही. का? कारण की डॅशबोर्ड हे 7 ते 8 दिवसामध्ये अपडेट होतं आणि डॅशबोर्डवरती मग जेव्हाच तुमची सगळी माहिती क्लिअर होईल तेव्हाच तुमचा प्रोत्साहन भत्तासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे कळणार आहे. त्याच्यामुळे भगिनींनो, कामं करत चला, प्रोत्साहन भत्ता हा आपलाच आहे आणि याच्यासाठी तुमच्या काही अडचण असेल मला सांगा, मी माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.